या संपूर्ण प्रकरणाबद्दल Devendra Fadnavis आणि राज्याचे गृहमंत्री सुद्धा असलेले यांनी आज पोलीस अधीक्षकांशी चर्चा केली. त्याचप्रमाणे या प्रकरणाचा तपास करणाऱ्या प्रमुख अधिकाऱ्यांशी सुद्धा चर्चा केली. सीआयडी अधिकाऱ्यांवरही फोनवरून चर्चा करताना दोषींवर कडक कारवाई व्हायला हवी असं Devendra Fadnavis आंनी म्हटलं. कुणावरही दयामाया दाखवू नका असंही फडणवीसांनी म्हटलं आणि हत्या प्रकरणातील एकही आरोपी सुटणार नाही याची काळजी घ्या असेही आदेश Devendra Fadnavis यांनी दिले. या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊयात माझे सहकारी विशाल पाटील यांच्याकडून. विशाल.
कविता, राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बीड प्रकरणाच्या बाबतीत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. ही माहिती घेतल्यानंतर त्यांनी बीडचे एस पी आणि सीआयडीच्या अधिकाऱ्यांशी फोनवरती संवाद साधलेला आहे. त्यांच्याकडनं या प्रकरणाच्या बाबतीत कशा पद्धतीनं तपास चालू आहे, आतापर्यंत या तपासाची गती काय, या बाबतीत सगळी माहिती गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी घेतलेली आहे. त्याचसोबत पोलीस अधीक्षक आणि सीआयडी अधिकाऱ्यांना थेट त्यांनी निर्देश दिलेले आहेत की याच्यातील एकही आरोपी सुटता कामा नये. जे ह्या गुन्ह्याच्या बाबतीत संबंधित असतील त्या सगळ्यांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजे, अशा पद्धतीचे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेले आहेत. आणि कोणावरही दयामाया दाखवू नका अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा त्यांनी या माहिती घेताना दोन्ही अधिकाऱ्यांना जे हे केलेलं आहे ती माहिती समजते. त्यामुळे Devendra Fadnavis आंनी या संपूर्ण प्रकरणाची आता गांभीर्यतेनं दखल जी आहे ही घेतलेली आहे, कारण का विरोधकांकडनं टीका जी आहे ही जोरदार होऊ लागली आणि याच अनुषंगानं आज या संपूर्ण प्रकरणाचा आढावा Devendra Fadnavis यांनी घेतलेला आहे. कविता.
विशाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.